नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण ॲडजेक्टिव्हचा प्रकार पाहणार आहोत. कुठला आहे? Adjective of quantity आणि दुसरा आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह. बघा, दोघांचं तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. पहिला आपण समजून घेऊ adjective of quantity म्हणजे काय. बघा, क्वांटिटी म्हणजे काय असतं की तुमचं परिमाण. काय परिमाण? काय तुम्ही एखादी गोष्ट कशामध्ये मोजता त्याचं परिमाण. ओके, बघा, ॲडजेक्टिव्ह समजण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट माहिती असणं गरजेचे की तुमचे नाऊन आणि त्याचे प्रकार. आता हे परिमाणवाचक नाम कुठले असतात लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुमचं ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आणि मटेरियल नाऊन. बघा, लक्षात काय घ्यायचं की तुम्हाला तुम्ही पाणी किंवा मिल्क किंवा हवा किंवा तुम्ही मटेरियलमध्ये म्हणलं तर बघा मिनरल्स, हे तुम्ही असं संख्येच्या स्वरूपात मोजू शकता का? नाही. त्यासाठी तुम्हाला काही वर्ड्स वापरावे लागतात. कुठले? जे क्वांटिटी म्हणजे परिमाण वाचक जे शब्द आहेत ते तुम्हाला वापरावे लागतात. बघा, नामाची अधिक, बघा लक्षात घ्या, नामाची अधिक माहिती परिमाण स्वरूपात दर्शवणाऱ्या किंवा स्वरूपात देणाऱ्या विशेषणाला काय परिमाणदर्शक किंवा परिणामवाचक विशेषण म्हणतात. म्हणजे नामाची अधिक माहिती ही कशात सांगतायत? संख्ये म्हणजे एका परिमाण स्वरूपात देतात त्याची माहिती. म्हणजेच यातून किती या प्रकाराचं म्हणजे ह्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर मिळवू शकता. म्हणजे त्या नामाला जर तुम्ही प्रश्न विचारले किती, तर याचं तुम्हाला त्यातनं उत्तर भेटतं. परंतु ते संख्येच्या स्वरूपात तुम्ही मोजू शकत नाही किंवा ते मोजता येत नाही. बघा, वस्तूचे माप किंवा परिमाण सांगितले जाते. साधारणतः ह्याच्यामध्ये तुम्हाला भाववाचक नाम म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट नाव आणि दुसरं म्हणजे आहे मटेरियल म्हणजेच पदार्थवाचक नाम, हे विशेषणे म्हणजे हे त्यासाठी वापरलं जातं. काय ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी. बघा, तुम्ही त्याला शब्दांच्या ह्याच्यामध्ये संख्येच्या स्वरूपात तुम्ही त्याला मोजू शकत नाही. जसे की बघा वॉटर आहे की नाही, याला तुम्ही एक पाणी, दोन पाणी, तीन पाणी, म्हणजे एक पाण्याचा थेंब, दोन पाण्याचा थेंब, चार पाण्याचा थेंब असं मोजता का? नाही. त्याचं म्हणजे हे झालं संख्येच्या स्वरूपात. त्याला मोजण्यासाठी वेगळं परिमाण आहे, म्हणजे वन लिटर, टू लिटर. पण त्याच्यामध्ये तुम्ही असं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दहा हे असं काउंटिंगने तुम्ही मोजता का? नाही. म्हणजे त्याला संख्येच्या स्वरूपात तुम्ही नाही मोजू शकत. म्हणजे त्यामुळेच काय समजून घ्यायचंय तुम्हाला की हे तुमचं काय आहे, ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी आहे. बघा, उदाहरण देतो तुम्हाला मी एक. बघा, एक उदाहरण पहा. I drink much water. काय I drink much water, है की नाही? तुम्ही असं नाही म्हणू शकत I drink one water, I take one air, नाही ना, तसं नाही बोलू शकत तुम्ही. त्यासाठी तुम्हाला काही परिमाणवाचक शब्द तुम्हाला वापरावे लागणार आहेत. जसे की बघा, there are many pictures in the notebook, sorry book, हा म्हणजे काय, इन the book म्हणजे वहीमध्ये, पुस्तकामध्ये बरीच काय आहेत, पिक्चर्स आहेत, म्हणजे चित्र आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये संख्येच्या स्वरूपात आहे का, म्हणजे एक दोन तीन चार नाही, बरीच आहेत. मग त्यावेळेस तुम्ही इथं काय वापरले, मेनी, आणि इथं मच वापरले. म्हणजे हे काय दर्शवतं की तुमचं जे की तुमचं जे आहे ते संख्येच्या स्वरूपात नाहीये, त्याला तुम्ही संख्ये स्वरूपात मोजू शकत नाही. हा लक्षात. आता अशी काही उदाहरणं आहेत, सॉरी असे काही शब्द आहेत, जसे की बघा पहिला आहे तुमचा मच, ओके, दुसरा आहे मेनी, नंतर आहे सम, नंतर आहे फ्यू, नंतर आहे तुमचं ऑल, होल, इनफ, ओके, नंतर आहे सफिशियंट, बरोबर, नंतर आहे लिटिल, जे काय थोडं, आहे की नाही? तुम्ही त्याला संख्येच्या स्वरूपात मोजता का, थोडंला नाही, बरोबर. हे काय परिणामा म्हणजे हे काय तुमचे परिमाणवाचक, अ, विशेषण आहेत. आलं लक्षात. बघा आता ह्यानंतरचा जो प्रकार आहे तुमचा तो आहे तुमचा डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. काय डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह हेच दर्शक विशेषणे. बघा दर्शक विशेषणे आणि दर्शक सर्वनामे फरक आहे दोन्हीमध्ये, खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. बघा हे काय आहेत बघा, दर्शक विशेषणे आणि दर्शक सर्वनामे हे नेमके कोणते आहेत बघा. पहिला आहे धिस, नंतर दॅट, ह्याचंच अनेक वचन काय आहे दीज, ह्याचंच अनेक वचन काय आहे दोज. हे नेहमी कोणासाठी वापरलं जातं, वस्तू आणि व्यक्ती. बघा आता हे कोणासाठी वापरलं जातं? जवळ. कशी आहे? एक वचन. आता दीज हे पण काय, वस्तू तुमच्या जवळ आहे किंवा व्यक्ती जवळ आहे त्यासाठी, पण ते कसं आहे? अनेक वचन. आता हे दॅट वस्तू काय तुमची वस्तू किंवा व्यक्ती काय आहे? दूर आहे, पण कशी? एक वचन, दूर, तेव्हा काय वापरणार? दॅट. ह्या दॅटचं अनेक वचन काय आहे? पण तुम्हाला लांब असताना काय वापरायचंय? दोज, पण ते काय आहे? अनेक वचन. ओके, हे लक्षात आलं? This, these, that, those ह्या चार शब्दांना दर्शक सॉरी दर्शक सर्वनामे म्हणतात. आलं लक्षात? आता हे दर्शक विशेषणे कसे बनतात ते बघा. This is interesting book. बघा लक्षात काय घ्यायचंय, हे तुम्ही सुरुवातीला काय वापरले? धिस, बरोबर. हे काय झालं तुमचं? दर्शक सर्वनाम म्हणजे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन. आलं लक्षात? आता this is interesting book. आता ह्याऐवजी जर मी असं लिहिलं this book is interesting. बघा धिस नंतर काय आलं तुमचं? एक नाऊन आलंय. हे जेव्हा this, these, that, those ह्याला जोडून एखादं नाऊन येतं मग त्यालाच तुम्ही काय म्हणणार? दर्शक विशेषणे. हाच फरक आहे. आलं लक्षात? काय? This, this is interesting book, this is interesting book. इथं खाली काय केलं आपण? This book is interesting. आलं लक्षात? फक्त तुम्हाला धिसच्या नंतर जे नाऊन घ्यायचे ते होणार तुमचं दर्शक विशेषण, आणि असं सिंगल मध्ये वापरलं ते होणार तुमचं दर्शक सर्वनाम आहे. आलं लक्षात? दर्शक विशेषण आणि दर्शक सर्वनाम आहे. खूप सोपा कन्सेप्ट आहे. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे आपला ऍडजेक्टिव्हचा तो घेऊ. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.